Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूरमधील अशोकनगर भाजी मार्केट परिसरात महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीसाठी मालवाहतूक करणाऱ्या एका ड्रायव्हरनं महिलांना त्रास देण्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या ड्रायव्हरनं महिलांशी अश्लील वर्तन केले, त्यांना वेडेवाकडे बोलले आणि चक्क एका महिलेच्या अंगावर थुंकल्याचा प्रकार समोर आलाय. हा प्रकार घडताच परिसरातील सर्व भाजी विक्रेत्या महिलांनी एकत्र येऊन महिंद्रा कंपनीच्या मुख्य गेटसमोर आंदोलन केले. या महिलांनी संबंधित ड्रायव्हरवर कठोर कारवाईची मागणी केली असून त्याला तात्काळ पोलिसांच्या ताब्यात देण्याचं आवाहन केलंय. या आंदोलनात भाजपा प्रदेश कामगार मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस विक्रमण्णा नागरे यांनी सहभाग घेतला आणि महिलांच्या मागणीकडे लक्ष वेधत प्रशासनानं तातडीनं पावले उचलावीत अशी मागणी केली. महिलांनी स्पष्ट केलंय की अशा प्रकारच्या असभ्य वर्तनाला बळी पडणाऱ्या महिलांचा सन्मान सुरक्षित राखला गेला पाहिजे आणि आरोपींना तातडीनं शिक्षा झाली पाहिजे. सदर घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली आहे आणि या मुद्द्यावर त्वरित कारवाई होणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
काल 2 वाजेपासून एक गाडी आयसर होती, तिकडे चक्कर मारित होती. 7-7:30च्या दरम्यानमध्ये फळ विकणारी महिला होती, तिच्या अंगावर तो पान खाऊन थुकला. तिनं मला मला फोन करेपर्यंत ती गाडी महिंद्रा गेटमध्ये गेली. या स्क्रॅपच्या गाड्या आहे, या वारंवार इकडं महिलांची छेडबीड काढत्या आणि त्या गाड्या सगळ्या मध्ये उभ्या आहे. आम्ही 7-7:30ला पोलीस स्टेशनला धाव घेतली. पोलीस स्टेशनला सगळ्या महिला आणि आम्ही गेलो. पोलिसांना सांगितलं. पोलीस म्हणत त्या गाड्या सगळ्या थांबून घेऊ, आम्ही निर्णय घेऊ बुवा. पण निर्णय अजून लागला नाही. तोपर्यंत मग आम्ही आज सगळे सकाळी सगळे जमा झालो ना आणि ज्या गाड्या ड्रायव्हर भेटत नाही तोपर्यंत इकडून हलणार नाही अशी पवित्र भूमिका घेतली.
पण तो ड्रायव्हर आता गाडी घेऊन महिंद्रामध्ये गेलाय, त्या व्यवस्थापनाशी तुम्ही बोलले का?
हा, पोलिसांचं बोलणं झालेलं आहे.
महिंद्राच्या युनियनशी म्हणजे व्यवस्थापनाशी?
हा, पोलिसांचं बोल महिंद्रावाल्यांचं म्हणणं आहे, आम्ही त्यांना समोर आणतो बा.
महिंद्रावाल्यांचं काय म्हणणं आहे?
मग पोलीस पोलीस येईपर्यंत आम्ही इकडे थांबलोय. आम्हाला जवळ तो ड्रायव्हर भेटत नाही तोवर आम्ही इकडून हलणार नाही.
अशोकनगर स्टॉपवर आमचे दुकानं लागतात आणि नेहमी आम्हाला इथं येणारा व्यक्ती येतो, नेहमी त्रास देतो, नेहमी वारंवार त्रास देतो आणि आज जवळजवळ वर्ष होत आलेले, तसं आम्हाला ही तकलीफ चालू आहे त्या व्यक्तीची. तर काल पण आमच्या महिलांनाही नेहमी म्हणजे छेडछाड करायचे, इशारे वगैरे करतो आणि काल पण थुकला आमच्या महिलांवर आणि नेहमीच आम्हाला तकलीफ आहे त्या व्यक्तीपासून.
मागं तुम्ही कुणाला सांगितलं नाही का?
हो, आम्ही म्हणजे आमचे मार्केटचे शरद भाऊ नागरे ते बघता मार्केट कमिटीचे सर्व काही. आम्ही त्यांच्या कानावर वारंवार घालत गेलो, पण मग तो मळ्यातून येऊपर्यंत हा ताबडतोब चालला निघून जायचा हा व्यक्ती. तर त्याच्या कानावर पण आम्ही टाकेले, तर काल जास्तच काही झालं म्हणून आम्ही ताबडतोब या पुढचा पाऊल उचलून घेतलेला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.